सुधारस विस्मरणात चाललेला पारंपरिक सहज सोपा सुमधुर असा गोड पदार्थ. उद्यापासून सुरू होणाऱ्या मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बरेच जण पाडव्या दिवशी श्रीखंडपुरी, बासुंदीपुरी असा बेत आखतात, पण आज आपण इथं सर्वांच्या खिशाला परवडणारा, सोबतच अगदी कमी वेळेत अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये तयार होणारा विस्मरणात चाललेला पारंपरिक गोड पदार्थ सुधारस ही रेसिपी पाहणार आहोत. सुधारस तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत देखील एकदम मस्त लागतो. शिवाय कोणत्याही थाळीमध्ये अगदी तुम्ही हा झटपट बनवू शकता. आज आपण पाडव्यानिमित्त हा पुरीसोबत खाण्यासाठी बनवणार आहोत. तर परफेक्ट पुरी बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये पाव वाटी एवढा बारीक रवा घेतला आहे, सोबतच 1 चमचा बेसन पीठ, थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. रवा जर तुमच्याकडे बारीक नसेल तर तुम्ही मोठा रवा मिक्सरमधून फिरवून देखील वापरू शकता. साखरेमुळे आपल्या पुरीला छान रंग येतो आणि चव देखील छान येते. मीठ, साखर हे सर्व कोरडं साहित्य मिसळून झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे एवढं कडकडीत तेलाचं मोहन घातलं आहे. मोहन सर्व पिठाला छान असं चोळून घ्यायचं. आपण यामध्ये बेसन पिठाचा देखील वापर केला आहे. बेसनामुळे पुरीला रंग तर छान येतोच, शिवाय खुसखुशीत बनतात आणि चवीला देखील एकदम खमंग लागतात. तर आता ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलं. त्यातील पहा तुम्ही इथं अगदी 2 चमचे पाणी शिल्लक राहिले, म्हणजे आपल्याला एकदम घट्टसर असं पीठ इथं मळायचं आहे. शेवटी अगदी थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा एकदा मळून ठेवायचं. इथं पीठ आपण सैलसर मळलं तर नंतर पुऱ्या तेलकट होण्याची शक्यता असते. आता आपल्याला हे 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. आता सुधारस बनवण्यासाठी तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने, कोणत्याही भांड्याने 1 कप किंवा 1 भांडं एवढं साखर घ्यायची आणि ज्या भांड्याने आपण साखर मोजून घेतली त्याच भांड्याने अर्धं भांडं एवढं पाणी घ्यायचं आहे. तर इथं मी मेजरमेंटच्या कपने 1 कप एवढी साखर घेतली. आपली घरातील जी रेग्युलर साखर असते तीच साखर घ्यायची आणि त्याच वाटीने किंवा त्याच कपने मी अर्धा कप एवढं पाणी घेतलं. आता हे आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. सुरुवातीला गॅस मध्यम ठेवायचा आणि आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून साखर तळाशी लागणार नाही किंवा करपणार नाही. सुरुवातीला गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला साखर विरघळेपर्यंत हे एकसारखं हलवत राहायचं आहे. इथं मी थोड्याशा केशरच्या काड्या देखील टाकल्यात, यामुळे आपल्या सुधारसला छान रंग येतो, शिवाय छान चव देखील येते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर पहा, सुरुवातीला मी साखर विरघळून घेतली आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला याचा पाक बनवायचा आहे.
इथं तुम्ही पाहू शकता आपल्या पाकाला छान उकळी आले आणि हलकेसे बुडबुडे देखील येऊ लागलेत. साधारणपणे 3 ते 4 मिनिटांपर्यंत मंद आचेवर मी हे मिश्रण उकळून घेतले आणि आता आपण पाक चेक करूयात. तर त्यासाठी एका छोट्या प्लेटमध्ये मी पाक घेतला आहे. पाक बशीमध्ये हलकासा थंड झाल्यानंतर बोटामध्ये घेऊन आपल्याला तो चेक करायचा आहे. हा आपल्याला खूप घट्ट असा बनवायचा नाही, जसा आपण लाडूला बनवतो तसा न बनवता हलकासा एक तार येईपर्यंत आपल्याला हा पाक शिजवायचा आहे. म्हणजे पाक थंड झाल्यानंतर त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती मधाप्रमाणे असली पाहिजे. इथं तुम्ही पाहू शकता बोटामध्ये पाक घेऊन चेक केल्यानंतर त्याची हलकीशी एक तार बनते. खूप जास्त तार लांब खेचली जात नाही, पण थोडीशी तार बनते. आता गॅसवरून भांडं खाली घ्यायचं, पाक आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आणि पाक पूर्णतः थंड झाल्यानंतर इथं मी एक लिंबाचा रस यामध्ये घातला आहे. लक्षात ठेवा, पाक पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लक्षात ठेवा, गरम पाकामध्ये लिंबाचा रस घातला तर थोडीशी कडसर चव येण्याची शक्यता असते. आताप्रमाणे आमच्या वेळी घरामध्ये कधी गुलाबजाम, रसमलाई, बासुंदी, रबडी असे पदार्थ नसायचे. त्यामुळे काही गोडधोड खावंसं वाटलं किंवा घरी अचानक पाहुणे आले किंवा उन्हाळ्यामध्ये काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर आमचे वडील आवर्जून सुधारस बनवायला सांगायचे. पुरीसोबत तर हा अगदी अप्रतिम लागतोच, पण चपातीसोबत देखील तेवढाच चविष्ट लागतो. फक्त लिंबू आणि साखर हे पदार्थ वापरून आपला सुधारस बनला जातो, पण हा अजून चविष्ट लागावा यासाठी यामध्ये मी थोड्याशा मनुक्या, काजू बदामाचे काप, त्यासोबतच चारोळे आणि शेवटी थोडीशी वेलची पूड देखील टाकले. यामुळे याला अजूनच छान अशी चव येईल. सुधारसाची सर्वात मुख्य बाब म्हणजे हा जो पदार्थ आहे तो कोणत्याही थाळीमध्ये तुम्ही अगदी सहज बनवू शकता. म्हणजेच कधीकधी काय होतं, जेव्हा आपण बासुंदी बनवतो तेव्हा त्यासोबत कोणती भाजी बनवायची, कोणत्या प्रकारची चटणी बनवायची हा आपल्याला विचार करावा लागतो. किंवा एखाद्या पदार्थासोबत एखादी भाजीचं कॉम्बिनेशन, एखाद्या कोशिंबिरीचं कॉम्बिनेशन जुळत नाही. पण सुधारसामध्ये दूध किंवा इतर कोणताही घटक असा नाही की तो कोणत्या पदार्थांसोबत जमू शकत नाही. तर यासोबत तुम्ही कोणताही पदार्थ अगदी सहजपणे बनवू शकता. मग त्या कोशिंबिरी असतील, चटण्या असतील किंवा पुरी चपाती असेल. आपला सुधारस तयार होईपर्यंत आपली पुरीचं पीठ देखील छान भिजलं होतं. ते पुन्हा एकदा हलकंसं चुरून घ्यायचं. नंतर मी त्याचे सर्व गोळे बनवून घेतले, कारण एकाच वेळी सर्व पुऱ्या लाटून घेतल्या तर आपल्या त्या पटकन अशा तळून देखील होतात.
पुरीसाठीचं आपलं पीठ एकदम छान असं भिजलं होतं, त्यामुळे पुरी लाटताना आपल्याला इथं पिठाचा अजिबात वापर करावा लागला नाही, तर फक्त एखादा थेंब तेलाचा लावायचा आणि एकाच बाजूने आपल्याला पुरी लाटायची आहे. इथं तेल मी मध्यम आचेवर तापवून घेतलं होतं, खूप जास्त कडकडीत तापवायचं नाही, नाहीतर पुऱ्या लगेचच करपण्याची शक्यता असते. इथं तुम्ही पाहिलं असेल, पुरी तेलात सोडल्यानंतर ती झारा न लावता देखील छान अशी टम्म फुगली आणि पूर्ण आता फुगल्यानंतरच मी तिला फिरवून घेतलं अगदी अलगदपणे आणि आता दुसऱ्या बाजूने देखील ती आपल्याला छान अशी खरपूस तळून घ्यायची. पुरी तळताना ती खूप जास्त वेळा अलटपलट न करता फक्त दोनदाच फिरवायची आणि छान अशी खरपूस रंगावर तळून घ्यायची. इथं आपल्या पुऱ्या तयार आहेत. त्यासोबतच झटपट होणारा, अगदी सर्वसामान्यांना परवडणारा, सर्वांकडे घरात सहज उपलब्ध असणारा साहित्यामध्ये बनणारा पारंपरिक विस्मरणात चाललेला गोड पदार्थ सुधारस तयार आहे. पुऱ्या देखील तयार आहेत. मी तुम्हाला अगोदर म्हटल्याप्रमाणे पूर्वीच्या काळी अचानक पाहुणे आले तर घरात काही गोडधोड नसायचं, त्यावेळी झटपट होणारा हा सुधारस बनवला जायचा. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये बनतो, त्यामुळे झटपट बनतो. शिवाय कोणत्याही थाळीमध्ये कोणत्याही पदार्थासोबत हा समाविष्ट होतो. पुरीप्रमाणे चपातीसोबत देखील तो तेवढाच चविष्ट लागतो. पाडवा आहे म्हणून पुरीसोबत तर बनवू शकताच, पण एरवी तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये चपातीसोबत देखील हा खाऊ शकता. थोडीशी गोडसर, थोडीशी आंबट अशी चव मला तर खूप आवडते, कारण आमच्या बालपणीचा हा फेवरेट मेनू होता. झटपट होणारी सुधारसची रेसिपी तुम्ही कोणत्याही सणावाराला किंवा उन्हाळ्यामध्ये जेवणामध्ये गोडधोड काहीतरी खायचं असेल, अचानक पाहुणे आले, अशा वेळी कधीही झटपट बनवू शकता. पारंपरिक पण विस्मरणात चाललेली ही सुधारसची रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, म्हणजे ते देखील ही झटपट होणारी रेसिपी बनवू शकतील. शिवाय त्यांना ही रेसिपी माहिती देखील होईल. व्हिडिओ रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल प्रेस करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.